मृत्युपत्र आणि त्याची महसूल अभिलेखात नोंदी, त्याची फेरफार नोंद, त्या अनुषंगाने सातबारावर नाव नोंद हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि काही वेळेला किचकट बनलेला विषय असतो. मग मृत्युपत्र नोंदणीकृत पाहिजे का? नोंदणीकृत मृत्युपत्र असेल तरी त्याच्याकरता प्रोबेट आवश्यक किंवा बंधनकारक आहे का? असे अनेक अनेक प्रश्न या अनुषंगाने उपस्थित होत राहतात. ह्या सगळ्या प्रश्नांवर भाष्य करणारा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिलेला आहे. या प्रकरणात झालं काय होतं, तर एका व्यक्तीचं निधन झालं. त्या व्यक्तीने आपल्या निधनापूर्वी जे नोंदणीकृत मृत्युपत्र करून ठेवलेलं होतं त्याच्या अनुषंगाने फेरफार नोंद करण्याकरता अर्ज करण्यात आला. त्या अर्जाला एका त्रयस्थानी हरकत घेतली. ती हरकत कशाच्या आधारावर घेतली, तर मूळ मालक ज्याचं निधन झालं होतं त्याचा आणि या हरकत घेणाऱ्याचा एक अनोंदणीकृत करार होता असं त्याचं म्हणणं होतं. पण तहसीलदार तहसीलदारा तहसीलदारानंतर प्रांत या दोघांनीही ती हरकत फेटाळली आणि ती जी काही फेरफार नोंद असेल ती मंजूर करायचा आदेश दिला. याच्यानंतर हे प्रकरण उच्च न्यायालयात गेलं आणि उच्च न्यायालयाने एक अतर्क्य असा निकाल दिला. उच्च न्यायालयाने निकाल काय दिला की ते मृत्युपत्र नोंदणीकृत आहे आणि त्याच्या आधारे जी नोंद करण्यात आलेली आहे ती रद्द करा आणि मयत माणसाच्या सगळ्या वारसांची नोंद फेरफारला करा. साहजिकपणे याच्या विरोधात उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयाने काय नोंदवली निरीक्षणं? मृत्युपत्रावर फेरफार नोंद म्हणजे mutation करण्यात कायद्याने मनाई नाही. न्यायालयाने हे अतिशय स्पष्ट केलं की मध्य प्रदेश जमीन महसूल संहिता यातील कलम एकशे नऊ आणि एकशे दहा यातील जर तरतुदी तुम्ही लक्षात घेतल्या तर मृत्युपत्र हा हक्क मिळवण्याचा वैध मार्ग मानलेला आहे. त्यामुळे विलच्या अनुषंगाने फेरफार नोंद म्हणजे mutation करता येईल. आता मध्य प्रदेश महसूल संहिता त्यातलं कलम एकशे नऊ आणि एकशे दहा आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आणि त्यातलं कलम एकशे एकोणपन्नास यामध्ये फारच साधर्म्य आहे. म्हणजे हा निकाल जरी मध्य प्रदेशातल्या एका प्रकरणासंदर्भातला त्या महसूल संहितेसंदर्भातला जरी असला तरी सर्वसाधारणतः ती कायदेशीर तरतूद समान असल्यामुळे आपल्या प्रकरणांमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याचा उपयोग निश्चितपणे करून घेता येईल. पुढे सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की फेरफार ही मालकी ठरवणारी प्रक्रिया नाही. फेरफार म्हणजे फक्त महसूल नोंद आणि कोणतीही महसूल नोंद मालकी हक्क देत नाही. ती फक्त शासनाच्या महसूल आणि प्रशासकीय गरजांसाठी असते. म्हणूनच महसूल नोंद झाली किंवा mutation एंट्री झाली म्हणजे अंतिम हक्क ठरला असे समजू नये.
पुढे सर्वोच्च न्यायालय म्हणतं की तहसीलदार किंवा महसुली अधिकारी हे न्यायालय नव्हे, त्यांना मृत्युपत्राची वैधता, संशयास्पद परिस्थिती किंवा या संदर्भातले परस्पर विरोधी मृत्युपत्र या बाबींवर निर्णय देण्याचा अधिकार नाही. या स्वरूपाच्या गंभीर वादांसाठी दिवाणी न्यायालय हाच एक योग्य मंच आहे. पुढे सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की या प्रकरणात मृत व्यक्तीच्या कायदेशीर वारसांनी मृत्युपत्राला कोणतीही हरकत घेतलेली नव्हती. हरकत घेणारी जी व्यक्ती आहे तो काही या व्यक्तीचा वारस नव्हता. त्यामुळे केवळ ताबा किंवा अनोंदणीकृत कराराच्या आधारे फेरफार नोंद रोखता येणार नाही हे सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं. पुढे सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाबद्दल असं म्हणतं की उच्च न्यायालयाने एखाद्या प्रकरणात हस्तक्षेप करताना महसूल अधिकाऱ्यांच्या आदेशात ज्युरिस्डिक्शनल एरर म्हणजे कायदेशीर चूक आहे का हे तपासणं आवश्यक असतं. या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाने तसं काहीही केलेलं नाही आणि सरसकट आदेश रद्द केला, म्हणून सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे तो चुकीचा ठरवला आणि तहसीलदार आणि प्रांत यांनी फेरफार नोंद मंजूर करण्याचा जो आदेश दिला होता तो योग्य ठरवला आणि त्या अनुषंगाने फेरफार नोंद करावी असा आदेश देण्यात आला. म्हणजे मृत्युपत्र, त्याच्या अनुषंगाने महसूल नोंदी, महसूल नोंदीला हरकत कोण घेऊ शकतो, अनोंदणीकृत करार आणि त्याच्या आधारे त्रयस्थ व्यक्तीचे हक्क किंवा हरकत घेण्याचे अधिकार या सगळ्यांवर भाष्य करणारा म्हणून हा निकाल अत्यंत महत्वाचा आहे. जेव्हा आपण एखादं मृत्युपत्र करतो, त्या मृत्युपत्राची नोंदणी करतो, तर ह्या सगळ्या त्रासाचा मूळ उद्देशच हा असतो की मृत्युपत्र नोंदणीकृत केलं की आपल्या निधनानंतर त्या मालमत्तेचं हस्तांतरण किंवा हस्तांतरण म्हणण्यापेक्षा त्या मालमत्तेच्या महसुली अभिलेखामधील नावाच्या नोंदी या सहज आणि सोप्या प्रकारे व्हाव्यात. तेच जर होणार नसेल तर मृत्युपत्र करणं, त्याची नोंदणी करणं, त्याच्याकरता वेळ, पैसा, मेहनत घालवणं याचा नक्की उपयोग काय, हा प्रश्न उभा राहतो. आणि या प्रश्नाला या सर्वोच्च न्यायालयाने अतिशय समर्पक उत्तर दिलेलं आहे की एखादं मृत्युपत्र जर वैध असेल, त्याला कोणत्याही वारसांनी हरकत घेतलेली नसेल, एखादी भलतीच त्रयस्थ व्यक्ती जो वारस नाही तो त्या मृत्युपत्राला हरकत घेत असेल आणि ते हरकत घेण्याकरता त्याच्याकडे अनोंदणीकृत करार सोडून काहीही नसेल तर त्या हरकतीला कायदेशीर दृष्टिकोनातनं फार महत्त्व देऊ नये आणि अशा हरकती फेटाळून जे वैध आणि नोंदणीकृत मृत्युपत्र करण्यात आलेलं आहे त्याच्या अनुषंगाने महसूल नोंदी झाल्या पाहिजेत. हा अत्यंत महत्त्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. या निकालामध्ये जी चर्चा झाली की महसुली नोंदी हा काही मालकीचा पुरावा नाही. हे जरी खरं असलं तरी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की महसुली नोंदी मालकीचा पुरावा नाहीत तरी सुद्धा सगळी कामं, मग व्यवहार असतील, हस्तांतरण असतील, विविध परवानग्या असतील, हे सगळं महसूल नोंदी आणि महसूल दप्तराच्या आधारेच चाललेलं असतं. म्हणून ज्या व्यक्तीचा एखाद्या मालमत्तेमध्ये अधिकार आहे, त्याच्याकडे तसे वैध कागदपत्र आहेत, मृत्युपत्र असेल, तर त्या आधारे त्याची नोंद महसूल अभिलेखामध्ये होणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे माझं तर असं मत आहे की सबंध देश पातळीवर या अनुषंगाने जे विविध वाद उद्भवतात ते वाद लक्षात घेता सगळ्या राज्य सरकारांनी आपापल्या महसूल संहितेमध्ये दुरुस्ती केली पाहिजे आणि त्यात अशी तरतूद केली पाहिजे की एखाद्या व्यक्तीने जर नोंदणीकृत मृत्युपत्र आणून दिलं तर मयत व्यक्तीच्या जागी त्या मृत्युपत्रातल्या लाभार्थ्यांच्या नावाची नोंद केलीच पाहिजे. आणि ती नोंद जर चुकीची असेल, मृत्युपत्र जर अवैध असेल, तर त्याला आव्हान देण्याचा पर्याय इतरांकडे निश्चितपणे आहे. पण तसं काही नसेल तरी सुद्धा हे जे महसूल अधिकाऱ्यातले विविध पदांवर बसलेले लोकांना छळणारे लोक आहेत ते लोकांना छळतात, या ना त्या कारणाने मृत्युपत्राच्या आधारे नोंदी करत नाहीत, कारण मृत्युपत्राच्या आधारे नोंद करा अशी ठोस कायदेशीर तरतूद नाही. तर माझा असा आग्रह आहे की या अनुषंगाने ठोस कायदेशीर तरतूद प्रत्येक राज्य सरकारांनी आपापल्या महसूल संहितेमध्ये केली पाहिजे, जेणेकरून लोकांचा छळ आणि लोकांचा छळ करणारी दुकानदारी कायमची बंद होईल. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.